हजारो वर्षापासून भारतीय आयुर्वेदात ग्रीन टीचा वापर केला जात आहे. सध्याचा चहा हा इंग्रजांनी भारतात आणला. आपले पूर्वज दूध आणि साखरेचा चहाच पित नव्हते. त्याआधी भारतीय लोक वनौषधीची पाने पाण्यात टाकून त्याचा चहा बनवून प्यायचे. ग्रीन टी कधी प्यावा, ग्रीन टी कोण पिऊ शकते, ग्रीन टी पिण्याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. 15 वर्षापेक्षा वयाने मोठे व्यक्ती, लेडीज किंवा जेंट्स सर्वजण ग्रीन टी पिऊ शकता. ग्रीन टी कधीही सकाळी उपाशीपोटी प्यायचा नसतो, त्यामुळे पोटातील ॲसिड वाढते आणि पित्ताचा त्रास होतो. रात्री झोपतानाही ग्रीन टी पिऊ नये, शांत झोप लागत नाही. ग्रीन टी हेल्थसाठी खूप चांगला आहे, बेनिफिशियल आहे. म्हणून दिवसभरात तुम्ही कितीही ग्रीन टी पिऊ शकता असे नाही, त्याचे साईड इफेक्ट्स होतात आणि हेल्थसाठी हार्मफुल ठरतात. म्हणून दिवसातून 2 ते 3 कप ग्रीन टी तुम्ही पिऊ शकता. ग्रीन टी नेहमी जेवणानंतर एका तासाने प्यावा किंवा ब्रेकफास्ट आणि जेवण यांच्या दरम्यान ग्रीन टी पिले तरी चालते. जेवणानंतर ग्रीन टी पिल्याने मेटाबॉलिझम रेट वाढतो व खाल्लेले अन्न व्यवस्थित डायजेस्ट होते, त्यामुळे वेट लॉस होण्यास खूपच हेल्प होते. शरीरातील अतिरिक्त चरबी बाहेर काढली जाते. कॉफी आणि चहापेक्षा ग्रीन टीमध्ये कॅफिनचे प्रमाण खूपच कमी असते. हे कॅफिन आपल्या ब्रेनला आणि बॉडीला स्टिम्युलेट करण्याचे काम करते. त्या ग्रीन टी पिल्यानंतर आपल्याला एकदम एनर्जेटिक फील होते आणि काम करण्याचा उत्साह येतो. ग्रीन टी ब्लड व्हेसल्सवरती प्रोटेक्शन कव्हरिंग चढवते, त्यामुळे ब्लडमधील फॅट आणि शुगर बाहेर टाकली जाते आणि ब्लड शुगर नियंत्रित राहते. ग्रीन टी डायबेट्स टाईप 2 पासून प्रिव्हेन्शन करतो. ग्रीन टीमध्ये बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड प्रेझेंट असतात, त्यांना पॉलिफिनॉल्स म्हणतात. आपल्या बॉडीमध्ये जर फ्री रॅडिकल्स वाढत गेले तर आपले एज जास्त दिसू लागते. EGCG catechin हे ग्रीन टीमधील मेजर पॉलिफिनॉलिक कंपाऊंड आहे. ते अँटीऑक्सिडंट्सचे काम करते. बॉडीमधील टॉक्झिन्स बाहेर काढण्याचे काम EGCG करते. EGCG catechin हे फ्री रॅडिकल्स फॉर्मेशनचे काम थांबवते. म्हणून ग्रीन टी अँटी एजिंगचेही काम करतो, त्यामुळे स्किन हेल्दी राहते. ग्रीन टी इम्युनिटी बूस्टरचेही काम करतो. काही रिसर्चनुसार असे सिद्ध झाले आहे की जे लोक नियमित ग्रीन टी पितात त्यांची कॅलरीज बर्न करण्याची कॅपॅसिटी 4 पटीने इन्क्रीज होते. ग्रीन टी बॉडीमध्ये LDL म्हणजेच बॅड कोलेस्टेरॉल तयार होण्यास प्रतिबंध करते, त्यामुळे हार्ट रिलेटेड डिसीजपासून प्रिव्हेन्शन होते. काही रिसर्चमध्ये असे प्रूफ झाले आहे की ज्यांनी ज्यांनी नियमितपणे ग्रीन टी पिला त्यांचा कॅन्सर सेल्स फॉर्मेशन रेट 40%ने कमी झाला आहे. ग्रीन टी कॅन्सर निर्माण करणाऱ्या कोशिकांना नष्ट करतो, म्हणूनच हार्मफुल कॅन्सर केसेसमध्ये ग्रीन टी पिण्याचा सल्ला दिला जातो.
ग्रीन टी पिल्याने अन्ननलिकेचा कॅन्सर, इन्फ्लुएन्झा कॅन्सरपासून प्रिव्हेन्शन होते. ग्रीन टीमध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल तत्व असते. योग्य पद्धतीने ग्रीन टी कसा बनवायचा ते आपण बघूयात. ग्रीन टी बनवताना त्यात दूध, साखर अजिबात वापरू नये, ते खूप हार्मफुल ठरते. पुदिन्याची पानेही ॲड करू नयेत, त्याचा स्वाद बदलतो. ग्रीन टी बनवताना पानांच्या स्वरूपातील ग्रीन टी वापरणे खूप फायदेशीर ठरते. जर ग्रीन टीची पत्ती अवेलेबल नसेल तर ग्रीन टी बॅग्स तुम्ही यूज करू शकता. 1 कप ग्रीन टी बनवण्यासाठी एकच टी बॅग्स वापरावी. 1 कप ग्रीन टी बनवण्यासाठी 2 टी बॅग्स अजिबात वापरू नये. साधारणतः 4 कप ग्रीन टी बनवण्याची प्रोसेस आपण बघूयात. ग्रीन टी बनवताना कधीही ग्रीन टी पत्ती किंवा ग्रीन टीच्या बॅग्स पाण्यासोबत उकळायच्या नाहीत. ग्रीन टी उकळला तर तो कडवट लागतो आणि पिण्यालायक राहत नाही. एका पातेल्यात 4 कप पाणी ओतावे, ते गॅसवर ठेवावे. पातेल्यातील पाणी उकळण्याची गरज नसते. जेव्हा पाणी उकळण्याच्या कंडिशनला येते, म्हणजेच बऱ्यापैकी गरम झालेले असते, तेव्हा गॅसची फ्लेम बंद करावी. त्यात 4 टीस्पून ग्रीन टी पत्ती ॲड करावी किंवा 4 टी बॅग्स त्या पाण्यात सोडाव्यात. पातेल्यावर झाकण ठेवून ते 3 ते 4 मिनिटे तसेच ठेवावे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर पातेल्यावरील झाकण काढावे. आपला ग्रीन टी तयार झाला. तो गाळणीने गाळून कपात ओतून घ्यावा. त्यात काहीही ॲड न करता असाच प्यावा. त्याचे खूप बेनिफिट्स मिळतात. ग्रीन टीची चव थोडीशी तुरट लागते, त्यामुळे तुम्ही एका कपासाठी अर्धा चमचा मध त्यात ॲड करू शकता. मध ही उकळत्या पाण्यात कधीच ॲड नाही करायचा. उकळत्या पाण्यात मध ॲड केल्याने मधाचे गुणधर्म नष्ट होतात. जेव्हा तुम्ही ग्रीन टी गाळून कपात घेता तेव्हा ग्रीन टी नॉर्मली गरम असतो, तेव्हा तुम्ही त्यात अर्धा चमचा मध ॲड करू शकता. त्यात तुम्ही लेमन ज्यूसही ॲड करू शकता. त्यानंतर तुम्ही ग्रीन टी प्यावा.